तर नमस्कार सगळ्यांना. आता व्हिडिओ बनवायचा म्हणजे कसा विषय आहे, विषय म्हणजे दररोजच आहे, पण माणसं काय करते ती माहिती का, थोडं जरी असलं ना असं मोठं करते ती. तर बघा आता आम्ही व्हिडिओ रेसिपीचं बनवतो, रेसिपीचं व्हिडिओ बनवलं तरी माणसं कशी म्हणते ती, बा ह्यांचं दररोजच काय आहे, काय बघायचं आहे त्याला. बरं ती पण झालं. आता माणसाने मधनं मधनं दुसरं कसलं व्हिडिओ बनवलं तरी पण म्हणते ती ह्यांना काय कामधंदाच नाही, कामधंदा सोडून तेवढंच करायला लागलाय तुम्ही. बरं माणसांना राहायचं कसं आणि कुठले व्हिडिओ बनवायचं तुम्ही सांगा. आता आम्ही म्हणजे असं भावा भाय आमच्या इकडं बा भावाच्या इकडे जरी गेलो, आता त्यानं बघा मधीच गाडी घेतली त्यानं, तर कमेंटमध्ये माणसं काय म्हणते ती, ए गण्या आमचं पैसे टाक, तुझं काय हे दररोजच आहे फालतूगिरी. बरं माणसाने कॉमेडी व्हिडिओ जरी बनवलं ना तरी माणसांना टेन्शन आहे, नाही बनवलं तरी म्हणणार झालं ह्याचं बंद पडलं. म्हणजे व्हिडिओ बनवायचं कसं ह्याचा एक विचार पडला आहे आम्हाला. भांडणं तर काय म्हणली ह्यांनी आता सगळं सोडून दिलं, भांडणंच करायला लागली. आम्ही एकत्र आलो तर एकत्र आलं तरी माणसांना बघू ना. नेमकं व्हिडिओ बनवायचं कशाचा आता तुम्हीच सांगा नेमकं. आता चांगलंही बनवून बघितलं, वाईटही बनवून बघितलं, आम्ही सगळी एकत्र आलो ती माणसांना बघू ना. भांडणं केली तरी भांडणं म्हणणार ह्यांना काय भांडणं करून यूज वाढवायची. हां एक तर दादा आहे बघा काय करतो व्हिडिओ काय करतो, सगळ्यांचा एकट्टा करतोय आता आणि सगळ्यांना जॉईन करतो. आता ती दादा आहे, तुम्ही आमच्या बहिणीच्या चॅनलवर बघितलं असेल बघा, ती दादा आहे बघा, ती काय करतो माणसांना म्हणतो काय धंदे मांडले ते. मग ही ही तू काय करतो सांग ना, मग तू काय करतो? जर आम्ही जर सगळ्यांनी विचार जर केला आता भांडणच करायची नाही ती बाबा, आणि तू मग काय टाकणार आहे, काय टाकणार आहे सांग ना तू. हां काय गं धंदे लावलेत राव म्हणला तुम्ही, तू कसला धंदा करतोय मग तू? आम्ही जर व्हिडिओ सगळं बंद केलं तर तू काय करणार आहे सांग बरं. बऱ्याच जणच तू यूट्यूबवाल्यांचा सगळ्यांचा व्हिडिओ एकट्टा करतो या, त्यातलं मधलं मधलं पॉईंट घेतो, ती जोडतो आणि त्याच्यावर तू बोलतो. चांगला व्हिडिओ का तू उचलत नाही रे? आणि तू का म्हणत नाही हा ही चांगला आहे व्हिडिओ? आम्ही जर आता काय केलं, आमची भांडणं बंद झाली म्हणून तू दुसऱ्याकडे गेला आणि दुसऱ्यांचा व्हिडिओ उचलून टाकायला लागला. हा मी तुझा व्हिडिओ बघितलं ते, आमचं बरंच तो व्हिडिओ काय केलं ते भांडणाचा व्हिडिओ तुझा भांडणाचा व्हिडिओ उचलतो, मधलं मधलं पॉईंट घेतो.
आणि परत काय म्हणतो, रस्त्यावर तमाशा लावला तुम्ही. बरं, आम्ही तमाशा केला म्हणून तुला तमाशाचा व्हिडिओ बघायला भेटलं ना, आम्हीच तमाशा केला नसता तुला व्हिडिओ कसं बघायला भेटलं असतं, सांग ना तू. माणसांना कसं झालंय माहिती का, चांगलं चाललेलंही होत नाही. आणि जी आपली माणसं आहे ती ना, ती आपली माणसं अशी बोलत नसते. ती काय करते ती माणसं, म्हणते ते त्यांचा काय व्हिडिओ बघ व्हिडिओ बघायचं नाही, व्हिडिओ बघते ती आणि वरून नावं ठेवते ती अजून. मला काय कुणाला काय म्हणायचं नाही, पण एक म्हणजे व्हिडिओमध्ये बाबा बोलते ती, ही करते ती, त्याच्यावर नाही मला सांगायचं तुम्हाला. म्हणजे व्हिडिओ बनवायचंच काय ते त्यांच्या आम्हाला म्हणजे प्रश्न पडला आता. आम्ही रेसिपीज जरी व्हिडिओ टाकलं तरी म्हणते ती दररोज दररोज ती काय टाकताय नवीन काय, म्हणजे नवीन काय तर बनवा, तेच तेच फालतूगिरी बाद झाली आता. आणि मध्ये काय म्हणे आमच्या आईला माझ्या आईला शिव्या दिल्या. बरं काय तुमच्या शिव्या द्यायची काय गरज आहे, त्यांचं त्यांचं ते म्हणजे आता निवांत राहते ती, ही करते ती, खुश राहते ती पण तुम्हाला बघू नका. म्हणजे कसं राहायचं माणसाने ते तुम्ही सांगा आता, कसं राहायचं माणसाने. तुम्ही सगळ्यांनाच नाव सुटत म्हणजे असं ठेवत सुटलाय तुम्ही. मग ती बहीण म्हणते ना, मग ती बरोबर आहे. मग तुम्ही आम्ही जर व्हिडिओज नाही बनवला तर तू कशावरून व्हिडिओ बनवणार आहे? तू तू बऱ्याच जणांचे व्हिडिओ बघ टाकले तर बनव तू, मला माहिती आहे ना. मग तू व्हिडिओ टाकतो ना, मग मग आमच्या काय करायचं माहिती का, आमची नावं पण घेत जा, आमच्या चॅनलची नावं पण तू सांगत जा, तू पण त्याच्यावर पैसे कमवतो ना. मग आम्ही कमवलं म्हणून तुझं काय बिघडलं? आ तुझा किती तर ह्याच्यात नाही व्ह्यू जाते, तर आमच्या व्हिडिओवर तू पैसे कमवतो, तुझं स्वतःचं काहीच नाही. तू मधनं मधनं बोलतो काहीतरी आणि झालं तेवढं झालं की तुझं झालं लगेचच, आणि पैसे तर आमच्याच व्हिडिओवर तू बनवतो. तू स्वतःचं बनव ना मग. बरं तू बनवतो मान्य आहे आम्हाला, तू घेतो आमचं म्हणजे व्हिडिओमधलं पॉईंट पॉईंट घेतो ती बन, बरं तू कमवतोय ना, मग आम्हाला कमवलं म्हणून तुझं काय हे होतंय सांग बरं. आणि अजून वरनं आम्हालाच म्हणतो काय बऱ्याच व्हिडिओमध्ये काय काय व्हिडिओमध्ये तू म्हणलाय, माझ्या काय ध्यानात नाही, मी बघितला तुझं व्हिडिओ, आमचं व्हिडिओ एक का दोन तू उचलून व्हिडिओ टाकल्या ते तू जोडलेत आहे, तू म्हणतो काहीतरी. वैताग आला बाई, काय करावं आणि काय नाही, माणसं पण काय बोलते ती काय नाही, त्याचा पत्याच नाही अजिबात सुद्धा. त्यापैकी आता काय करायचं ठरवलं काय माहिती आता. मग वाटतं की एक वेळेस ते व्हिडिओ नाही बनवलेलं बरं, माणसांना चांगलं बनवलेलं बघू ना, वाईट बनवलेलं बघू ना, सगळी एकत्र आलेली बघू ना, नको नको वाटायला लागले नुसतं. आणि जी माणसं जी आपली आपली असतात ती अशी बोलत नाही, ती हे फालतू असतात ना तीच बोलते ती अशी. माणूस म्हणतं की कमेंटला जाऊन ये वाचून ये, पण कमेंटमध्ये काय काय लोक काय म्हणते ती, गण्यानं कसं पैसे बुडवलं तसं तुम्ही पण बुडवचा, म्हणजे त्याच्यावर मात चाल तुम्ही. काय त्यानं माज केला, कशाचा माज केला सांगा बरं त्याने? हां, त्याच्या त्याच्या लाईफमध्ये त्यानं पैसे हे केलं, कमवलं, हे केलं. हां, आणि आईला शिव्या द्यायचा, आईला शिव्या द्यायचा तुमचा काही संबंध नाही. आमच्या आईनं काय काय केलंय ना ते आमच्या आमच्या जीवाला माहिती काय काय केलंय ते. हां, उगं काय तरी एखाद्याला म्हणजे बोलून हे करून बाबा शिव्या देऊन काय कुठं किती जरी मागं वडलं ना ती शेवटी होय असतीच होत असते या. त्यासाठी मी काय म्हणते, असं बोलू नका तुम्ही एकामेकाला, शिव्या देऊ नका. कारण शिव्या पण देते ती, लय देते ती शिव्या, पण आम्ही काय करतो कमेंटकडे बघत नसतो या.